नमस्ते, आज आपण बनवणार आहोत कट राईस. त्यासाठी हा भात करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर उडदाची डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी को मिरची आणि लाल मिरची आणि हिंग, बस. आता भात एका ताटामध्ये काढून घ्यायचा. मध्ये दही टाकायचं. पूर्ण भात व्यवस्थित मिक्स होईल इतकं दही टाकायचं. तर व्यवस्थित दही भात मिक्स झाला. एक पॅन घेऊन पॅन चांगला गरम होऊन द्यायचा. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाक. जिरं व्यवस्थित झालं की हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची तडतडली की उडीद डाळ ती व्यवस्थित परतून घ्यायची. परत शेंगदाणे आणि कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करायचं. थोडा हिंग, थोडं मीठ. गॅस बंद करायचा. हा तडका ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं.